अजितदादांकडे गेली तर तुम्ही तिथून निवडणूक लढवणार का? तो विचार अजूनही अजितदादांच्या डोक्यात नाही, माझ्याही डोक्यात नाही.
आता चर्चा तर होणारच. अजित पवार ज्यावेळेस कोल्ह्यांबद्दल बोलले तर तुम्ही मध्येच म्हणाले की अजित पवार म्हणतात ते खरं आहे. मग तुम्ही मध्ये जे एंट्री केली याचा अर्थ लोक घेणार.
मी एंट्री केली याचा अर्थ ज्या वेळेला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राजकीयदृष्ट्या काही झालं तर लोक माझ्याकडे पाहतात, माझ्या प्रतिक्रिया विचारायला येतात. काल 6 चॅनलचे पत्रकार माझ्याकडे ह्या वेळेला इथं आले आणि जे अजितदादा बोलले डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याविषयी त्याच्यावर माझी प्रतिक्रिया विचारली. त्यामुळे मी म्हणालो ठीक आहे, अजितदादा जे बोलले नॅचरल आहे, त्याच्यामध्ये सत्य आहे, ते मी बोलून दाखवलं. अजितदादा म्हणाले ज्यांना निवडून दिलं लोकांनी आशेनं लोकांची कामं करण्यासाठी, तो माणूस, तो खासदार गेले 5 वर्षात फिरकला नाही. 99% गावांमध्ये निवडणूक झाल्यानंतर हे महाशय गेलेच नाही. त्यामुळं हे दादा बोलले ते बरोबर आहे, याला काही चुकीचं काय बोललो मी? मी मध्ये पडलो असेल तर नाही. लोकांनी माझ्या प्रतिक्रिया विचारल्या की दादांनी मग असं असे विधान केलं, तुमचं काय म्हणणं आहे? मी म्हटलं बरोबर आहे दादा जे बोलले ते साहजिक आहे.
तुम्ही जे मध्ये बोललात त्याच्यावर खासदार अमोल कोल्हे यांनी तुमच्यावर टीका पण केली. काय शब्द वापरले ते तुम्हाला माहिती आहे.
ते ठीक आहे, ते काय अमोल कोल्हे काय करतील, कुणावर काय बोलतील त्याच्यावर काय माझं देणं घेणं नाही. त्यांनी माझ्यावर टीका करावी, ते कधी करत नाही, करू द्या त्यांनी टीका. जे वस्तुस्थिती बोललो आहे त्यांनी टीका का केली, कारण त्यांना कुठंतरी बुडाला आग लागली म्हणून ते बोललेत.
आज
मी वस्तुस्थिती सांगितली आहे, त्याच्यामध्ये चुकीचं काय? अजितदादांनी सांगितलं की 5 वर्षात निवडून आलेला खासदार मतदारसंघामध्ये गेला नाही आणि आता कुठं आक्रोश यात्रेच्या निमित्तानं शेतकऱ्यांचा आक्रोश म्हणून ते यात्रा काढतात, कोण संघर्ष यात्रा काढतात. मला सांगा, 5 वर्ष जनतेनं आक्रोश केला की नाही अमोल कोल्हेंच्या विरोधात? अमोल कोल्हे आमच्या मतदारसंघात येत नाही, अमोल कोल्हे आम्हाला निधी देत नाही, अमोल कोल्हे आमची कामं करत नाही, काही महत्त्वाची पत्र हवी असेल तर अमोल कोल्हे देत नाहीत, अमोल कोल्हे आम्हाला कधीच भेटत नाही. हा आक्रोश 5 वर्ष जनता करते ना. पेशानं डॉक्टर असलेले खासदार कोरोना काळामध्ये लोकांना जेव्हा गरज होती तेव्हा ते गायब होते, म्हणून लोक आक्रोश करत होती. आता तीच परिस्थिती अजितदादांनी मांडली. मला लोकांनी विचारलं तुमचं काय म्हणणं आहे, मी म्हटलं लोकांचे बरोबर आहे. त्यामुळं त्यात काय फारसं त्यांनी जर टीका केली तर त्यांना ती पटली असावी म्हणून ते माझ्यावर टीका करतात.
राजकारणामध्ये एवढं होत असतंच. महाविकास आघाडीमध्ये तुम्ही असताना अजित पवारांच्या विरोधामध्ये तुम्ही पण आक्रोश करत होते. आता अजित पवारांच्या सोबत काम करावं लागतंय.
अजून कामाला सुरुवात झालेली नाही.
पालकमंत्री येते.
हो आहे ना, आम्हाला आदर आहे त्यांच्या आणि मी का त्यांच्या विरोधात कधी आक्रोश केला असं काही नाही आहे. राजकीय टीका टिप्पणी होत राहते.
ती मी केली, त्यांनी माझ्यावर केली, संपला विषय. त्यामुळे का राजकारणात ते घेऊन चालतातच राजकारणामध्ये अशा गोष्टी.
आता तुम्ही आता लोकसभेची निवडणूक लढणारच आहे हे त्रिवार सत्य आहे. चर्चा वेगवेगळी होते, म्हणजे आपण असं म्हणतो धूर निघतो म्हणजे खाली आग आहे. तुमच्या मनात नेमकं काय चाललंय ते जनतेला खरं कळू द्या.
हल्ली काय होतं आहे, प्रसारमाध्यमे धूर तयार करतात, चर्चा होत नाही. धूर निघतो म्हणून आग निघते, पण हा धूर कुठून निघतो? प्रसारमाध्यमातूनच निघतो. आणि
उद्या जर दादा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवारांचे उमेदवार झाले तर ती चर्चा वास्तव होणार ना?
हे जरतरच्या गोष्टी अजून कशातच काही नाही, बघू ना काय होईल ते. ज्या वेळेला
दादा, मध्यंतरी महिनाभर तुम्ही इथे नव्हता, परदेशात सॉरी पर राष्ट्रामध्ये होता. तुमच्या एवढं चाणाक्ष, हुशार, धूर्त प्लॅन करणारा दुसरा माणूस नाही. तुमचे संपर्क सगळ्यांशी आहेत. आम्हाला अशी माहिती मिळते की शरद पवारांशी पण संपर्क तुमचा आहे, अजित पवारांशी संपर्क आहे, सुप्रिया सुळेंशी संपर्क आहे, इव्हन उद्धव ठाकरेंशी सुद्धा तुमचा संपर्क आहेच आहे.
नाही, संपर्क असणं म्हणजे ती राजकीय भूमिका स्वीकारली असं नाही. कोणी एकमेकाला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये वेगवेगळ्या विषयावर, वेगवेगळ्या संबंधामध्ये संपर्क असतो. याचा अर्थ आज मी चार लोकांशी संपर्क केला म्हणजे चारही पक्षांच्या बरोबर गेलो असं होत नाही. त्यामुळं मुळात प्रश्न जो आहे तुमचा की त्या विषयाला अजून कशातच काही सुरुवात झालेली नाही. जेव्हा होईल तेव्हा विचार करू, बघूत का काय होतं.
अजित पवार आणि तुमची एकत्र काहीतरी बैठक झाली अशी पण माहिती सूत्रांकडून समजते.
ॲक्च्युली अशी कुठली सूत्र आहेत तीच मला शोधायची आहेत. ही मगाशी कुठल्या तरी चॅनलवर चाललं होतं की मी अजित पवार यांच्याकडनं लढणार आहे अशी माहिती आणि सूत्र. आता ही सूत्र कुठं आहेत असं चर्चा करणं, काही झालं तर मी स्पष्ट सांगितलं असतं ना की असं आहे. तर मला सांगायला काय झालं आहे? उद्या जर अजित पवारांच्या बाजूने मला लढायचं असेल त्यांच्याकडनं तर मी स्पष्ट सांगेल. अजून कशातच चर्चा नाही, त्यांच्या मनामध्ये विचार नाही, माझ्या मनात नाही. जेव्हा विचार येईल तेव्हा विचार करू.